राजगडच्या पद्मावती माचीवर राजवाड्यात शांतता होती. सदरेवरती कोणी नव्हतं. मोरोपंत, बाळाजी वगैरे मंडळी फडात कामात गुंतली होती. जिजाऊसाहेब अद्याप देवघरातच होत्या. राजे आग्र्याला गेल्यापासून यांचा बराचसा वेळ देवपूजेत, उपास तापासातच जाई. दिवसेंदिवस थकत चालल्या होत्या. त्यांच्या घायाळ मूर्तीकडे पाहिलं तरी साऱ्यांचा जीव कळवळू नये. जिजाऊ साहेबांना धीराचे शब्द सांगणाऱ्यांचे शब्दही आता संपत आले होते. अनेक वंदता उठत होत्या, पण जिजाऊ साहेबांच्या कानी काही जाऊ नये याची काळजी सर्वजण घेत होते. मोरोपंत दप्तरी बसले होते. मध्यान्ह काळ टळत आला होता आणि मोरोपंतांना भेटण्यासाठी एक स्वार आल्याची बातमी घेऊन जासूद आला. मोरोपंत उठले आणि स्वाराला घेऊन येण्याची परवानगी दिली. मोरोपंत सदरेवरती वाट पाहत होते. स्वार जेव्हा दाराशी आला ना तेव्हा मोरोपंतांचा विश्वास बसाना. मोरोपंत धावले. त्यांनी महादेवला कडकडून मिठी मारली. त्याला हाताशी धरून मोरोपंत दप्तर खोलीत गेले आणि अधीर झालेल्या मोरोपंतांनी विचारलं, अरे राज कसं आहेत? राज सुखरूप आहेत. महादेव म्हणाला, कुठं आहेत ते माहीत नाही. महादेव म्हणाला, त्याचा अर्थ? महादेवने आग्र्याची हकीकत सांगितली. आपण आग्र्याच्या बाहेर पडेपर्यंत घडलेला सर्व वृत्तांत कथन केला. तो म्हणाला, राजांच्या आज्ञेप्रमाणे नरवर घाटी ओलांडून आम्ही राजांची वाट पाहत होतो. एके दिवशी राजे पळाल्याची धामधूम झाली आणि तपास जारी झाला. राजांच्या आज्ञेप्रमाणे मी इकडं आलो आहे. राजांनी काय आज्ञा केली? महादेव सांगत होता, राजांनी मला निरोप देताना सांगितलं, महादेव, जेव्हा आम्ही सुटल्याचं समजेल तेव्हा तू राजगड जवळ कर. आम्ही इथून निसटलो हे कळताच साऱ्या मुलूकभर आमचा शोध जारी होईल. फार धोके पत्करून आमचा मार्ग आम्हाला आक्रमावा लागेल. तू गडावर जाताच मोरोपंतांना भेट, त्यांना सांग राज सुटले आणि गडावर सुखरूपपणे आले, म्हणून गडावरती तुफानचे आवाज करा. एवढा निरोप सांगितला का ती सर्व समजतील. मोरोपंतांच्या नेत्रातून अश्रुधारा लागल्या होत्या. साऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान प्रकटलं होतं. गैवरून म्हणाले, अरे अशा राजाची सेवा करायला मिळते केवढं भाग्य. अरे मला सारं समजलं. अरे राजांचा नजरबाज तू, तुला एवढं कळलं नाही? अरे वेड्या, इथं गडावरती तोफा झाल्या, राजा आल्याची बातमी पसरली की आपोआप ती औरंगजेबाच्या कानावर जाईल. राजांचा चाललेला शोध थांबेल. अरे राजांचा मार्ग निर्धोक होईल. तू इथंच थांब, मी मासाहेबांना भेटतो, मग तू भेट. मोरोपंत बाहेर पडले तोच मनोहरी धावत आले. तिने विचारलं, पंत महादेवाला छे. मनोहरी निराश झाली. ती म्हणाली, मग कुणीतरी त्याच्यासारखं पाहिलं तसं वाटलं.
अरे भात झाला असं मासाहेबांची पूजा झाली? हो, नुकत्याच महाली आल्यात. मोरोपंत आत आले. जिजाऊसाहेबा बैठकीवरती बसल्या होत्या. शेजारी पुतळाबाई उभे होत्या. मोरोपंतांना पाहता जिजाऊसाहेबा म्हणाल्या, अरे ये रे बाबा, का आलास? पूजा झाली का? मी जेवले का? हेच विचारायला ना? नाही मासाहेब, एक छोटी बातमी आणली. कसली बातमी? काही कटकटी सांगू नको, काही असेल तर सोयऱ्याला सांग, मी ती ठरवेल. मोरोपंत नेहमीचे आदर सोडून जिजाऊसाहेबांच्या जवळ बसले. सहजपणे म्हणाले, मासाहेब, राजांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्या. अरे कुणी सांगितलं? जिजाऊसाहेबांनी विचारलं. खरं आहे, राजे कडकोट पाऱ्यातून सुटून गेलं. राज राजगडाच्या वाटेवर आहेत. चिंता करण्याचं काहीच कारण नाही. अरे पण कुणी सांगितलं? स्वप्न पडलं का? नाही मासाहेब, महादेव आलाय. कुठं आहे? उठू नका मासाहेब, मी बोलवतो. दाराजवळ सारा ऐकत उभी असलेली मनोहरी फडाकडे धावली आणि एकच आनंद उसळला. बिचारा महादेव उत्तरे देता देता दमून गेला. जिजाऊ साहेबांनी देव्हाऱ्यापुढे जाऊन मस्तक टेकवलं. मोरपंतांनी राजांचा निरोप जिजाऊ साहेबांना सांगितला आणि मग तोफांची आज्ञा होय. अरे पेशवा ना तू, अरे कसं विसरतोस? रात्र होऊन दे, गडाखाली मेना जाऊन दे, पथकासहित गडावर परत येऊ दे. गडाचं पहारा जारी करा, सकाळी तोफांची आवाज करा, राजगडावर आल्याचं जाहीर करा. रात्री मोरोपंत शाही पालखी घेऊन गडाखाली उतरलं आणि मध्यरात्रीच्या सुमारास शाही पालखी गडावर आली. पालखीचे पडदे सोडले होते. सकाळी गडावर बातमी पसरली, राजा आलं. गडावरून तोफांचे आवाज होत होते. राजा आजारी होते, पण गडावर पोहोचले होते. दक्षिणेतल्या मिर्झा राजांना बातमी कळली. त्यांनी औरंगजेबाला कळवलं. राजगडाचे पहारे सक्त आले. येणारा प्रत्येक माणूस खात्री करून आत घेतला जात होता आणि मोरोपंतांच्या हुकमा करायच कोणाला मात्र गड मात्र उतरता येत नव्हता. शिवाजीराजे बैराग्याच्या वेशात मार्ग आक्रमित होते. चांदा इंदूर या परगण्यातून राज भागानगर मुलखात आलं. सृष्टीचं बदलणारं परिचित रूप पाहून राजांना हुरूप येत होता. चालण्याच्या कष्टांचा विसर पडला. संध्याकाळ होत आली होती. एक चिमुकलं गाव झाडीच्या कुशीत वसलं होतं. गावावरती धूर उठत होता. निराजी पंत म्हणा, राज त्या गावात आश्रय घेऊ. ठीक आहे. चारही बैरागी त्या दिशेने चालू लागले. गावाजवळ येतात गावकरी कुतूहलाने त्या बैराग्यांकडे पाहत होत. निराजी चौकशी करीत होते आणि गावात धर्मशाळा नव्हती. एका कुळवड्याचं त्यांचं एका कुळवाड्याने त्यांचं स्वागत केलं. घराच्या कट्ट्यावर जागा दिली. हातपाय धुवून राजांनी आपली घोंगडी पसरली. निराजीनं आसन घातलं. निराजी बसताच बाकीचे सारे बसले.
निराजी पंतांना बाकीचे म्हणाले, महाराज लोक केवढे भाविक आहेत नाही का? निराजी पंत म्हणाले, आनंद, दारी आलेल्या अतिथीचं स्वागत हा तर हिंदूंचा आचार. अशी भोळी निरागस माणसं समाजात आहे म्हणून तर आपल्यासारख्या बैराग्यांचे दिवस जातात. त्या कुलवाड्याची पत्नी बाहेर आली. वाळल्या शेंगा बैराग्यांच्या मध्ये ठेवून साऱ्यांना नमस्कार करून ती आत गेली. कुळवाडे बाहेर आला. शेंगांकडे बोट दाखवीत ते म्हणाला, घ्या ना महाराज. सर्वांनी विचारलं, तुमचं नाव काय? रावजी पाटील म्हणतात मला. तुम्ही पाटील आहात? निराजींनी विचारलं. रावजी हसत म्हणाला, महाराज घराण्याची पाटीलकी होती, मोगलाईत गेली, नाव राहिलं. नाव पाटील पण पोट भरायची पंचायत. ती पाळी मात्र जास्त दिवस राहायची नाही. राजा म्हणाला, आ? निराजी म्हणाला, पाटील आमचा आनंद भविष्य चांगलं जाणतो, त्याचे बोल खोटं व्हायचे नाहीत. पाटील उठला. राजांचे पाय धरीत तो म्हणाला, आनंदजी, गरीबाचं कल्याण होईल, तुमच्या तोंडात साखर पडो. रात्री पाटलाच्या पत्नीने साऱ्यांच्या हातावर भाजी भाकर ठेवली. गरम भाजी भाकर पाहून राजा म्हणाला, आई तुमचं कल्याण हो. आणि त्या बाईने राजांच्याकडे पाहिलं, तिचा संताप पळला. ती म्हणाली, बाबांनो, अरे हाती घास आला तो गप खावा, राखला असतं तर दोन गोड घास घातला असतं. मग तो शिवाजी आहे ना, अरे ते गोड घास कसा गिळू देणार, सारंच चपापलं. आश्चर्यानं दाखविता राजा म्हणाला, अरे काय केलं शिवाजीनं? आता मोगलाईत आम्ही सापडलो, तो काय आमचा गुन्हा आहे? शिवाजी राजांचं सरदार तो प्रतापराव, आनंदराव, तेलंगराव अख्ख्या मोगलाईत धुमाकूळ घातलाय. गावं लुटले, बादशाहनं पकडलं होतं, म्हणत तिथंच मी आला असता तर बरं झालं असतं. शिवाजी सुटला म्हणजे? अहो तुम्हाला ठाव नाही? पाटलाने विचारलं. आम्ही बाहेर आहे की शिवाजीची चौकशी कशाला करतो? निराजीने सांगितलं, अव शिवाजी राजा सुटला एवढंच नव्ह तर गडावर पोचला बी, साऱ्या गडावरनं तोफा झाल्या. असं राजा म्हणाले, पण आई म्हणते ते खरं? पाटील म्हणाले, अहो तिचं काय ऐकता, परड्यातलं लाकूड गेलं तरी सहा महिने कलकलणारी ही बायकाची जात. या मुसलमानांचा लय माजोर झाला होता. जशा राजांच्या फौजाल्या तशी नांगी टाकून बसल्या. आता वाळल्याबरोबर ओलं जरा जळायचंच. राजांनी भाकर खाल्ली. गोंगडीपासून राजा झोपी गेलं आणि पाटीला पाटलांचा निरोप घेऊन बैरागी मार्गस्थ झाला. थोड्याच दिवसांनी राजा आपल्या भागात आलं. ते आमराया डोंगरदऱ्या नजरात येणाऱ्या दूरचं गड. निराजी पंत म्हणाल, राज आपल्या मुलखात आलो, आता प्रकट व्हायला काय हरकत नाही. नाही, निराजीपंत गडावर गेल्याखेरीज हे मुळीच करायचं नाही. निराजीपंत काय बोललं नाही. भर उन्हाचं राजे रस्त्यावरून जात होत. निराजी पंतांनी राजांना थांबण्याची खूण केली. घोड्यांच्या टापांचा आवाज कानावरती येत होता. आवाज मोठे होत होते. रस्त्यावरून उधळत येणाऱ्या अश्वपथक नजरत आलं. भरधाव वेगाने अश्वदळ येत होतं. चारी बैरागी रस्त्याच्या बाजूला झालं. अश्वदळ नजीक आलं आणि घोड्यांचे लगाम खेचले गेले. अग्रभागीचा सरदार पाय उतार झाला. राजांनी प्रतापराव गुजरांना चटकन ओळखलं. प्रतापराव सर्व बैराग्यांच्या जवळ आलं. निराजी पंत अग्रभागी होत. प्रतापरावांनी आदरानं वंदन केलं. निराजी पंतांनी आशीर्वादासाठी हात उंचावला. प्रतापराव म्हणाला, बैरागी, आपण कोण देशीच? आम्ही काशीचे बैरागी. मग दक्षिणेत बरे उतरला? निराजी कोपडीशी चाळा करीत म्हणाला, बेटा, अरे बोलून चालून आम्ही बैरागी. परमेश्वराच्या धर्तीवर फिरायला बंदी कसली? जिकडे पुढा तिकडे मुलूक थोडा. प्रतापराव क्षणभर त्या बैराग्याला निरखीत उभं राहील. हात जोडून म्हणाल, महाराज, एक संकट आहे, ते टळेल का? आपण सांगू शकाल का? निराजी पंत म्हणाले, बेटा, ते योग मला नाही, पण माझा हा शिष्य आनंद आहे ना, त्याला हा योग आहे, तो भूत भविष्य जाणतो, तू त्याला विचार. राजा थक्क झाला. राजा सावरून उभं राहिलं. प्रतापराव नजीक आलं. ते म्हणाले, महाराज, कृपा होईल. प्रतापराव बैराग्याकडे पाहत होता. भगवी कपनी, डोक्याचा रुद्राक्ष मंडित जटाभार कपाळाभरावर, गळावर केलेले भस्मलेपन, गळ्यातल्या माळा यांनी त्या बैराग्याचे तेज आणखीन वाढलं होतं. बैराग्याने डोळे मिटलं. ते म्हणाला, बेटा, काय संकट आहे? प्रतापरावांनी पाहिलं, स्वार बरेच लांब होते. प्रतापरावांनी शंकेने विचारलं, महाराज, खरोखरच आपण भूत भविष्य जाणता ना? बैरागी संतापला. उग्र मुद्रा धारण करीत तो म्हणाला, संशयात्मा बेटा, आमची परीक्षा करतोस? अरे, मी तुला पुरा जाणतो. तू कुर्तोजी ना? प्रतापराव ही राजाने लावलेली उपाधी. आज तुझ्या हाताखाली हजार स्वार मला दिसतात. तू सेनापती आहेस. आणि ऐक, तुझा राजा अद्याप गडावर आलेला नाही. तो गडावर पोहोचला हे साफ खोटं आहे. तुझा राजा केव्हा भेटेल हे तुला विचारायचं होतं ना? अहो धन्य महाराज, म्हणत प्रतापरावांनी बैराग्याचं पाय शिवलं. महाराज, चूक झाली, क्षमा असावी. आमचं राजा अद्याप गडावर आलेच नाहीत आणि त्याच आणि त्याच चिंतेत आम्ही आहोत.
बैराग्याने आनंदाने डोळे मिटलं, दीर्घ श्वास घेतला. आपलं नेत्र प्रतापरावावर स्थिर करीत तो ना, बेटा अरे चिंता करू नको, तुझा राजा सुखरूप आहे. आपण भेटतील केव्हा? अहो अगदी नजीकच्या काळात. या सप्ताहात तू राजांचे पाय शिवत असलेला मला दिसतो आहेस. प्रतापराव आनंदित झालं, हात जोडलं, महाराज तसं झालं तर माझे हात स्वर्गाला लागतील. आपल्या हातातल्या सोन्याच्या कड्याकडे पाहत प्रतापराव म्हणाले, महाराज आपलं भविष्य खरं ठरलं तर खुद्द राजांनी आपल्या हाताने या हातात घातलेलं कड मी तुमच्या हाती घालेन, त्यात आम्हालाही आनंद आहे. प्रतापरावाने एकदम विचारलं, अहो पण महाराज आपला मुक्काम कुठं? आनंद हात उंचा उंचावर म्हणा, बेटा अरे चिंता करू नकोस, तुझा राजा जेव्हा येईन तेव्हा मी येऊन तुझी गाठ घेईन, मी तिथंच असेन. बैराग्यांना वंदन करून प्रतापराव आपल्या आसोदलास दौडले. दाबून ठेवलेले निराजी पंतांचा हसू उफाळलं. राजा गंभीर झालं, म्हणा निराजी पंत, पण मासाई आम्हाला ओळखतील ना? निराजी पंत गैवरलं, म्हणाला, राज आईची नजर फसायची नाही. पायांशी सदैव निगडीत असलेली नजर एक वेळ फसेल, पण सदैव डोळ्यांत गुंतलेली नजर कसे चुकेल कशी? राजाने दीर्घ निश्वास सोडला. भरभर भरभर चालू लागलं. राजांना राजगडाचं दर्शन झालं. राजांची पावलं अडखळली. सूर्य माथ्यावर चढत होता आणि साऱ्यांची ती अवस्था झाली होती. निराजी पंत म्हणाले, राज केवळ दैव बलवत्तर म्हणूनच हा दिवस दिसत आहे. हा निराजी पंत भवानीची कृपा, त्या गडात एक जीव आहे त्याचा आशीर्वाद. चला पंत, आता एक क्षणही वाया घालू नका. ते पाय पायपर्यंत आता जीवाला चैन पडायचं नाही. राजा राजगडच्या प्रथम द्वारी आलं. चार बैरी येताना पाहून पहारेकरी पुढे झालं. हवालदाराने विचारलं, अरे कुठं निघाला महाराज? निराजी पंत म्हणाले, बेटा अरे तुझं कल्याण असो, आम्ही भिक्षेसाठी गडावरती जात आहोत. हवालदार म्हणाला, महाराज पेशव्यांच्या हुकुमाखेरीज आपल्याला गडावर जाता यायचं नाही. बैरागांनाही मज्जा हो, माझा नाईलाज आहे. हवालदार म्हणाला. चौघ बैरागी एकमेकांकडे पाहत होत. राजांना काय बोलावं सुचेना. तेवढ्यात हवालदार म्हणाला, अरे बाजूला व्हा, सेनापती येत आहेत. चौरा बैरागी बाजूला झालं. प्रतापराव, आनंदराव, तेलंगराव पायीगडी चढत होत.
मागं रक्षक चालत होतं. प्रतापराव दरवाजापाशी आलं. त्यांचं लक्ष बाराजा बैरागांच्याकडे गेलं. प्रतापराव धावलं, पाया पडलं. प्रतापरावाने विचारलं, महाराज आपण इथं का उभे? आम्ही भिक्षेसाठी आलो होतो, पण आम्हाला मजाव करण्यात आला. शिवाजीराजांची आई विपुल धर्म करते असं ऐकून आम्ही आलो होतो. महाराज, मी आपल्याला ओळखतो, आपण गडावर जाऊ शकता, गडावर आपण भेटूच. प्रतापरावांनी चौकीदारांना सांगितलं. प्रतापराव आपल्या अनुयायांसह गड चढू लागले. मागून बैरागी जात होतं. जिजाऊसाहेबा देवघरात होत्या. देवाला जगदंबेची मूर्ती उभी होती. जिजाऊसाहेबा आपल्या पूजेच्या शिवलिंगावर बिलोदल टाकीत होत्या. तोंडाने शिवा शिवा म्हणत होत्या आणि उजव्या हाताची बेलाची तबकं भरून ठेवली होती. आपल्या हलणारी मान सावरी जिजाऊसाहेबा थरथरते हाताने एक एक बेलपान देवावरती सोडित होत्या आणि जिजाऊसाहेबांचा नित्याचा कार्यक्रम झाला होता. मोरोपंत देवघरात आलं. ते दृश्य पाहून मोरोपंत अडखळले. अकारण मोरोपंत खाकरले. जिजाऊसाहेबांनी वळून विचारलं, अरे कोण मोरोपंत? अरे का आलास रे बाबा? मासाहेब, दारी चार बैरागी आले, आपलं दर्शन मागतात. जिजाऊसाहेबांनी परत बेल उचलला. त्या म्हणाले, जा बाबा, त्यांची समजूत घाल, त्यांना हवी ती भिक्षा घाल. सारं करून थकले मी. अभिषेक झाली, अनुष्ठान झाली, दान धर्म झाला, पण माझा शिवा मला काय दिसत नाही, त्याशिवाय डोळे मिटत नाहीत. चांगलेपणानं पाठव त्यांना. मोरपंत बाहेर गेले. जिजाऊसाहेबा परत पूजेत गर्क झाले. काही वेळाने मोरपंत पुन्हा आत आले. जिजाऊसाहेबा म्हणाले, मासाहेब, आपलं दर्शन झाल्याखेरीज बैरागी जागची हालत नाही, त्याशिवाय काही स्वीकारायला पण तयार नाही. जिजाऊसाहेबांनी बेलपत्र सोडे, देवाला नमस्कार केला. त्या म्हणाल्या, बैरागी सुद्धा हट्टी बनलेत ना, येते रे बाबा, आता कुणाचे शाप नकोत मला. जिजाऊसाहेबा गुडघ्यावरती हात ठेवून उठत होत्या. मोरपंत धावले. त्यांनी हाताने जिजाऊसाहेबांना सावरलं. जिजाऊसाहेबा म्हणाले, आताशी तोल जातो बघ. मासाहेब, वय झालं, उपास सोसत नाही, मग मरण का रे येत नाही? जिजाऊसाहेबा एकदम म्हणाल्या. आपल्याशीच बोलल्यासारखं त्या बोलत होत्या. कुठं भटकत असेल पोर, शिवा मोठा आहे, सारं सोशील तो, पण जीव तुटतो त्या कवळ्या पोरासाठी. मोरोपंतांनी अश्रू टिपलं. जिजाऊसाहेबांच्या ध्यानी आलं नाही. मोरोपंत म्हणाले, मासाहेब, बैराग्यांना भेटून थोडा वेळ पुढच्या महालात यावं. काय सारा गोरा गोळा झालाय, काहीतरी ठरवायला हवं. बर. जिजाऊसाहेबा बाहेर निघाल्या. तोच पुतळाबाई धावत आल्या. म्हणाल्या, मासाहेब बाहेर निघालात?
खुळी का? बाहेर कुठं जाऊ? बाहेर बैरागी आले म्हणे, त्यांना भेटायला हवं. हवं तर तू पण चाल. पुतळाबाईंच्या हाताचा आधार जिजाऊ साहेबांनी घेतला. दुसऱ्या बाजूला मोरोपंत चालत होते. जिजाऊ साहेबा सदरेवरती आल्या. जिजाऊ साहेबांच्यावर नजर जाताच राजा उभा राहिला. आईला ते पाहत होते. श्वेतवस्त्र परिधान केलेले आहे. केस संपूर्ण पांढरे पडलेले. आपल्या हलणाऱ्या मानाने पाणावलेल्या डोळ्याने जिजाऊ साहेबा सदरेवरती उभ्या होत्या. थकल्या भाकल्या जीवाला पाहताच राजांनी राजांचं डोळं पाणावलं. राजा भारावल्यासारखं पावलं टाकी जिजाऊ साहेबांच्या जवळ गेलं. चौकाच्या पायऱ्या चढून सदरेवर येताच त्यांनी एकदम जिजाऊ साहेबांच्या पायावरती डोकं ठेवलं. पुतळाबाई मोरोपंत मागं सरले. गडबडीने मागं सरण्याचा प्रयत्न करीत जिजाऊ साहेबा म्हणाले, अरे आजवर थोडे का अपशकून झाले? अरे बैरागी कधी पाया पडतो का? आणि त्याच वेळी कानावरती आवाज आला, मासाहेब तुम्ही आम्हास ओळखलं नाही? जिजाऊ साहेबांच्या अंगावरती शेकडो झिंझिण्या उठत होत्या. आवाज परिचयाचा होता. ऐकण्यासाठी जीव आतुरला होता. बैरागी उठत होता. मोरोपंत पुतळाबाई बाण हरपून हरपून बैरागाकडे पाहत होते. जिजाऊ साहेबा निरखीत होत्या. राजांच्या खोबणीत बसलेल्या तेजस्वी नेत्रावर जिजाऊ साहेबांची नजर खिळली. डोळं झुकलं. तेच भवे कपाळ त्या वाटाकडे ओठांकडे किंचित झुकलेला धारदार नाकांचा शेंडा. मासाहेब उद्गारल्या, शिवबा. आणि दुसऱ्याच क्षणी राजांनी जिजाऊ साहेबांनी राजा मिठीत सावरलं. एकच आनंद कोळळ उचलला. निराजीपंत धावलं. पुतळाबाई आत पळत गेले आणि दारात येणाऱ्या मनोहरीशी त्यांची टक्कर झाली. काय झालं राणीसाहेब, धावलात का? पुतळाबाईंनी मनोहरीला मिठीत घेतलं. पटकन तिचा मुका घेतला. लाजू म्हणाल्या, स्वारींचं येणं झालं. जिजाऊ साहेबांना राजांनी महालात आणलं आणि त्यांना बैठकीवर बसवलं. राजा म्हणा, मासाहेब बसावं जरा, शांत व्हा, मग खूप बोलू. डोळ्यांतला अश्रू पुशीत जिजाऊ साहेबा म्हणाल्या, शिवबा, अरे शंकराची उपासना करीत होते ना, अगदी त्या रूपात प्रकटलास. सारा महाल भरून गेला. दास दासी सर्व राण्या सारा गोळा झाले. कोणाला मर्यादा राहिली नाही. राजा उठलं आणि जिजाऊ साहेबांची परवानगी घेऊन महालाबाहेर आलं. दप्तरीच्या खोलीत निराजी पंताभोवती सारा गोळा झाला होता. दारात राजांना पाहता साऱ्यांच्या माना मुजऱ्यासाठी लावल्या. मान वरी केली तेव्हा बैराग्याच्या वेशात उभं असलेलं राजा रडत होतं. प्रतापरावाचा अजूनही विश्वास बसत नव्हता. उद्गारलं, महाराज आपण? हा मीच तो. आम्ही सांगितलं होतं ना, जेव्हा तुमचे राजे प्रकट होतील तेव्हा आम्ही तुमच्या जवळ असू. पण प्रतापराव, तुम्ही आमचं सेनापती, निदान तुम्ही तरी आम्हाला ओळखायला हवं होतं.
राजांची भरलेली नजर प्रतापराव, आनंदराव, तेलंगराव, अनाजी, बालाजी, मोरोपंत यावर फिरले. राजांचं कंठ भरून आला. समोर असलेल्या प्रतापरावांच्या खांद्यावरती हात ठेवून राजा म्हणाल, अरे तुमचा अनंत उपकार आमच्या राज्यावर आहेत. आम्ही शत्रुघरी सापडलो, कैद झालो, अनेक मास लुटले तरी राजाची घडी एवढीही बिघडू दिली नाही. एवढंच नव्हे तर आम्ही नसता आमचं कार्य चालू ठेवलं. हे तुमचे उपकार कधीच मात्र स्वराज्य मात्र विसरू शकत नाही आणि कधीच फिटायचे नाही. मोरोपंत, अनाजी ही ताकद तुमची असली तरी राज्य उभारणीला माझी गरज लागणार नाही. राजांना पुढं बोलेना त्यांनी आपला अश्रू पुसले, श्वास घेतला. सरांचे अंग राजांच्या बोलाने रोमांचित झाली होती. अनाजी दंतवर, महाराज बाळराजा कुठं आहेत? राजाने निराजी पंतांकडे पाहिलं. राजांच्या मुठी वळल्या गेल्या. म्हणाले, नको तो प्रश्न विचारला. तर राजांनी डोळे मिटलं. ते म्हणाले, बाळराजांचा काळ झाला, बाळराजा आम्हा सोडून गेलं. राजांनी डोळे उघडलं तेव्हा सारं भयभीत झालं होतं. सर्वांचं डोळं दरवाजाकडे वळलं होतं. राजाने गर्र करून वळून पाहिलं. दाराशी जिजामाता उभ्या होत्या. जो प्रश्न विचारायला आल्या होत्या त्याचं उत्तर मात्र त्यांना मिळालं होतं. आणि मग मात्र राजा उद्गारलं, महासाहेब. जिजाऊ साहेबा रडत माघारी वळल्या, तर तर पावलं टाकीत जात होत्या. राजांना काही सूचना. राजा माघारी वळलं आणि जिजाऊ साहेबांच्या पाठोपाठ राज महालात आलं. जिजाऊ साहेबा बैठकीवर अंग टाकून रडत होत्या. त्याने टाव पडला, बाळ राज मला टाकून कसं गेला, कुणी परवानगी दिली? आनंदाने वेडावलेल्या महालावर दुःखांची वीज कोसळली. धक्का मोठा होता. एकच आकांत महालात उसळला होता. राणी ओसाच्या आक्रोशाला सीमा राहिल्या नाही. राजा जिजाऊ साहेबांच्याकडे धावल्या. जिजाऊ साहेबांना उठीत मोठ्याने म्हणे, महासाहेब आमचं जरा ऐका. जिजाऊ साहेबांनी राजांचा हात धिडकारला. तोंडात आपलं बोट चावीत मागे सरकत जिजाऊ साहेब म्हणाला, काय ऐका राज, नको ते ऐकलं, आणखीन काय ऐकू? अहो थोरा मोठ्यांच्या राजकारणात हकनक माझं पोर हरवलं. राजा निदान त्या सईला दिलेल्या वाचनाची तरी आठवण ठेवायची हवी. महाराज, कुणाचा धरबंद राहिला नव्हता. राजा जिजाऊ साहेबांना म्हणाला, मासाहेब आमची शपथ आहे, जरा देवघरात चला. देवघरात? अरे आता कोण आहे तिथं? ते देवघरात जाऊ? अरे माझा बाळकृष्ण गेला, त्या रित्या गाभाऱ्यासमोर कशाला जाऊ मी? राजाने अश्रू आवरणं कठीण गेलं. राजाने जिजाऊ साहेबांचे दंड धरले आणि बळेच त्यांना उभे केलं. हाताने सावळी जिजाऊ साहेबांना घेऊन देवघरात गेले. देवघराचं दार पुढे ढकललं. राजा जिजाऊ साहेबांना म्हणाले, महारा मासाहेब जरा ऐका. त्या कठोर आवाजाने जिजाऊ साहेबांचं रडणं थांबलं. त्या राजांच्याकडे पाहत होत्या. देवऱ्याच्या समयच्या प्रकाशात भवानी आणि बेलाने आच्छादित शिवलिंग दिसत होतं. राजा म्हणाला, मासाहेब आम्ही तुम्हाला नंतर सांगणार आहोत. नाजा नाईलाजानं आता सांगावं लागत आहे. तुमचं बाळराजा सुखरूप आहे. शोभा, ह्या जगदंबे शपथ, मार्ग धोक्याचा म्हणून त्यांना मथुरेत ठेवलं आहे. पण जी बातमी आता उठली तीच कायम टिकली पाहिजे. बाळराज शत्रू मुलखात घरी येईपर्यंत तुम्ही सुद्धा तीच सामील झालं पाहिजे. राज ऐका मासाहेब, तोवर तुमचे बाळराजे तुम्हाला भेटत नाही तोवर आम्ही शपथेला बद्ध आहोत. आमच्या जीवाला स्वस्थता लाभणार नाही. बाळराजांच्या मृत्यूची बातमी आपोआप दिल्लीला जाईल. शोध थांबेल आणि बाळराज सुरक्षित घरी येतील. शिवबा, अरे तुझ्या असल्या राजकारणात साध्या माणसाची आडतडी तुटतात रे. चला मासाहेब, तुम्हाला या खेळात भाग घ्यायला हवा. हे चुकूनही कुणाला कळता कामा नाही. बाळराजांची सुरक्षितता त्यावरती अवलंबून आहे. राजा जिजाऊ साहेबांना घेऊन देवघरातून बाहेर आलं. महाराज जिजाऊ साहेबांना बैठकीवर बसवलं आणि जिजाऊ साहेबांनी लोडावर मान टाकले. आपलं डोळं पुशीत राजा उठलं, सरळ आपल्या महालात गेलं. खालच्या महालात उठणारा आक्रोश तेथे ऐकू येत होता. आणि खऱ्या अर्थाने सह्याद्रीचा सिंह मात्र पुन्हा आपल्या गुहेत स्वराज्यात मात्र आला आणि पुन्हा मात्र एकदा त्या औरंगजेबाविरुद्ध दंड ठोपटून मात्र हा सिंह मात्र डरकाळी फोडणार होता. आपण ऐकता शिवभारत. जय भवानी, जय शिवराय.